हाय, हॅलो, नमस्कार. मी वर्षा, वर्षा नॉलेज चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आम्ही डीमार्टला चाललो आहे. तर भरपूर दिवस व्हिडिओ नाही टाकला, तर चला पाहूया आता पुढील प्रमाणे.
काय झालं?
खूपच लेट होत आहे, पण जसं मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपल्या लिव्हिंग रूमचं रिनोव्हेशन सुरू होतं. तर मी ह्यावेळेस एक चॅलेंज देते, ह्या व्हिडिओला जर 100पर्यंत लाईक गेले ना तर लवकरच लिव्हिंग रूमचा टूर मी नक्की घेऊन येईल. आणि 100च्या पुढे जर गेले तर किचन टूर. तर आता तुम्ही डिसाईड करा की तुम्हाला पहिला किचन टूर हवं का लिव्हिंग रूमचा टूर हवा. आणि त्याच्यानंतर त्याच्याहून अजून अपेक्षा वाढतील आपल्या, मग अख्ख्या होम टूरच डायरेक्टली देऊन टाकू, पण स्टेप बाय स्टेप करूया. ते इथे आम्ही डीमार्टला पोचलेलो. तर डीमार्टला आल्यावरती आम्ही जास्त काही असं पर्स वगैरे घेऊन नव्हतो आलो, जे काही होतं ते गाडीमध्येच ठेवलेलं. त्यामुळे डायरेक्टली आम्ही एंट्री घेतली, नाही तर तिथे जाऊन परत ते सील करावं लागतं आणि तिथे बॅग्स वगैरे ठेवावे लागतात. त्यापेक्षा सगळं गाडीत ठेवून आम्ही डायरेक्ट डीमार्टमध्ये गेलो. आणि आर्यन फर्स्ट टाईम गेलेला, सो व्हेरी एक्सायटेड होता, खूप एक्सायटेड होता, हे करू का ते करू, ह्याच्यात बसू का त्याच्यात बसू. तर फायनली आर्यन बसलेला ट्रॉलीमध्ये आणि खूप छान फील करत होता, खूप एन्जॉय करत होता. हे घेऊ का पप्पा, ते घेऊ का मम्मा, त्याचं तेच चालू होतं कंटिन्यू. आणि नंतर मग वरच्या सेक्शनमध्ये गेल्यावर तो तर खूप खुश झाला, कारण की खालचा जो सेक्शन आहे आमच्या इथे डीमार्टमध्ये तो पूर्णपणे किराणा स्टोअर, वापस जनरली ज्या आपल्या घरासाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत तो खालचा स्टोअर आहे. आणि वरचा स्टोअर आहे तो कपडे, वापस पडदे, सोफ्याचे कवर आणि खेळणी वगैरे सगळं वरच्या स्टोअरमध्ये. तर दाखवतेच मी तुम्हाला. तर आता आपण वरच्या स्टोअरमध्ये आलेलो आहोत, वरच्या सेक्शनमध्ये, सॉरी, वरच्या सेक्शनमध्ये आलेलो आहोत. तर इथे असे काचाचे बाऊल वगैरे, काचेचे म्हणजे सगळ्या गोष्टी. ही कढई मला खूप छान वाटली आणि खूपच म्हणजे हॅवी होती, तर महाग देखील होती, पण ठीक आहे, त्याप्रमाणे जशी तिचं कॉस्ट होतं त्याप्रमाणे ती खूपच छान मला आवडलेली. पण माझ्याकडे स्टीलच्या कढई आता ऑलमोस्ट 3 ते 4 झाले, म्हणून मी नाही घेतलं. मला इथे ना ठशाच्या वाट्या असतात माहिती आहे का तुम्हाला? बघा ह्या टाईप, पण ही ठसा, हा ठसा नाही आहे, पण ठशाच्या वाट्या आणि प्लेटी बघायच्या होत्या, पण मला नाही दिसलं इथे. तर हा जो सेक्शन आहे ना, म्हणजे ह्या फ्लोअरवरचा हा जो सेक्शन आहे ना, इथे म्हणजे सगळे स्टीलची भांडी, काचेची भांडी, देवाचा हा जो देवाची भांडी वगैरे, इथे बत्ती वगैरे सगळं भेटतं.
तर हे पाहू शकता तुम्ही आता स्कूल म्हणजे रिओपन होणार आता काही 2 महिन्यांनी. तर बॅग्स वगैरे इथे कंटिन्यू तिथे बॅग्स असतातच म्हणायला गेलं तर. हा आहे कर्टनचा सेक्शन आहे. तर मला इथे आपल्या विंडोजसाठी ना 2 असे नेटचे ट्रान्सफरवाले कर्टन घ्यायचे होते, पण नाही भेटले मला. जे होते ते पूर्ण 7 फूटचे होते, तर आपल्याला 5 फूटवाले पाहिजे होते. खूप शोधलं मी, फायनली मला नाहीच भेटलं. आपल्याला ह्याच्यातले विंडोचे पाहिजे होते, पण विंडोचे भेटत नाही मला. हे जे आहे सगळे दरवाजांचेच आहेत हे बघा. पण नेटचेच आहे, पण हे पण दरवाजाचेच आहे. खूप छान प्रकार होते, जसं पाहिजे ज्या प्रकारे ज्या कॉस्टली पाहिजे तुम्हाला, कॉस्ट तुमचं काय आहे, काय रेट आहे तुमची, त्या प्रकारे होते इथे. कलर पण खूप छान होते. मला हे खूप आवडलेले जे मला विंडोजला पाहिजे होते पण नाही भेटले. तर इथे मी आता हे बघत होते पायपुसणी, ही ग्रासची पायपुसणी मला खूप आवडली, पण म्हटले की नको नेक्स्ट टाईम बघावी. तर मी कोणत्या घेतल्या मी दाखवते तुम्हाला. हा जो सेक्शन होता ना तो पूर्ण 5 फूटवाला होता, पण जे मला पाहिजे होतं ते मला नाही भेटलं. आता हे होतं पण मला पूर्ण एकतर ऑफ व्हाईट पाहिजे होतं, नाहीतर थोडासा क्रीममध्ये थोडासा क्रीमिक्स मिक्स पाहिजे होतं, नाहीतर फुल व्हाईट असतं तरी चाललं असतं, पण ते नाही भेटलं. तर इथे म्हणले की चला आपण म्हणजे नाही का डोरमॅट तरी बघावी तोपर्यंत. तर हे डोरमॅट नाही का ह्याच्या आधी मी एकदा यूज केलेली आहे, तर प्लीज हे नका घेऊ. हे जे दिसतं ना मागणं जे रबर दिसतं म्हणजे नाही का खाली फर्शला चिकटून बसेल वगैरे असं, तर काही नाही, ते खूप खराब होऊन जातं, पूर्ण ढासलून जातं ते. आणि जर त्याला एकदा वॉश केलं ना मग तर गेलंच कामातून. कारण की मी 1 ते 2 वेळा मी यूज केलेला आहे, ते खूप म्हणजे नाही युजेबलच नाही आहेत ते, तेवढ्यापुरतंच. तर हे पण त्यातलंच होतं, पण मला ही खूप आवडली. ब्राऊन कलरची बघताय तुम्ही, खूप छान क्वालिटी आहे. आणि मागे पण खूप छान क्वालिटी, म्हणजे ते जे आपण आधी जे बघितलेलं की ते ढासलून जाईल ह्या प्रकारे नव्हतं हे बघा. आणि लुक पण एकदम असं फॅन्सी होतं, त्यामुळं मी ही एक घेतली. अजून एक दाखवते मी कोणती घेतली. त्याच्यातून पण बघा हा डार्क ब्राऊन होता, एक मरून कलर होता आणि जो आपण काढला तो एक होता.
ते ज्या पायपुसण्या आहेत ना, बघा, तर ही मला आवडली, कारण की मागची क्वालिटी पण तिची खूप छान आहे. पण ही जी आहे ना, ती ही ऑलरेडी मी यूज केलेली, तिची ना क्वालिटी जरा हे निघतं असं वाटतं मला. तर बघू आता आपण. तर इथे आर्यन ट्रॉलीमधनं उतरून शॉपिंग चाललेली त्याची, पण त्याला काय करावं कळत नव्हतं, कारण की ट्रॉली त्याला आवरतच नव्हती. ट्रॉली इकडे घेऊन जायच्या ऐवजी तो तिकडे घेऊन जायचा. तर आता थंडी असल्यामुळे इथे लहान मुलांच्या खूप सुंदर अशा ब्लँकेट आहेत, पाहू शकता तुम्ही. खूप म्हणजे सॉफ्ट होत्या आणि लुकला पण खूप सुंदर होता. तर इथे ना मला चहाचे कप घ्यायचे होते, कारण की काही कामामध्ये म्हणजे चहाचे कपाचे जे दांडे असतात ना ते खराब झालेले, तर थोडं मला फॅन्सीमध्ये घ्यायचे होते. तर ह्यांना हे आवडले. तर हो, मी व्हिडिओमध्ये सांगितलंच नाही की आपले फौजी सुट्टीवर आलेले आहेत, तर ते सांगायला विसरले मी, सॉरी. तर ह्यांना ते ट्रान्सफरवाले ग्लासचे आवडले, पण मी म्हटलं की ते एक कोणतरी असे नाही का कधीतरी येणारे पाहुणे असतील तर ठीक आहे ते चहाचे कप, पण आता कधी डेली कोण येणार असेल तर मग ते यूज करणं, ते खराब पण होऊन जातील आणि नको वाटलं ते, म्हणून मी दुसरे सिम्पलवाले पण घेतले, जे मी नेक्स्ट टाईम दाखवेल तुम्हाला. आता म्हणले चला दुसऱ्या सेक्शनमध्ये जाऊन पाहावं. तर इथे मला खूप छान वाटलं, हे फुल ह्याचं होतं. तर मी ह्यांना म्हटलं की आता ते त्यांची पोस्टिंग दुसरीकडं होणार आहे, आता ते कुठे होणार आहे मी सोशल मीडियावर नाही सांगू शकत. तर म्हणले हे घेऊन जा तुम्ही, पण ते म्हटले नको, कॅन्टीनला, म्हणजे तुम्हाला माहिती आहे आर्मीची कॅन्टीन कसं तिथं खूप छान क्वालिटीचे कपडे भेटतात, ते म्हणले तिथनं घेऊया आपण. ते इथे डीमार्टमध्ये शूटिंग काढणं अलाउड नाही आहे, तरी पण मी काढत होते. मला ते लोकं म्हटले की मॅम शूटिंग काढते का, तर म्हणले हो. तर म्हणले की मॅम शूटिंग अलाउड नाही, म्हणले it's okay. आणि मी नाही काढण्याचा प्रयत्न केला, पण मी काढले. तर इथे तुम्ही पाहू शकला की इथे आपण म्हणजे लहान म्हणजे किड्स सेक्शन असं तिथं पण मी गेलेले, पण तिथनं मी लगेच आले, कारण की आर्यनने मला बघितलं असतं तर तो पण तिथे आला असता. पण फायनली त्याने काहीतरी घेतलंच तिथे. तर इथे खूप छान प्रकारे सगळ्यांच्या म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे सँडल, चप्पल, डेली यूज करणारे सगळं भेटत होतं इथे. इथे आर्यनला ते घेत होते, ते चेक करत होते कोणती छान वाटते किंवा कोणती व्यवस्थित बसते. तोपर्यंत मी दुसरी मी माझं बघत होते, ते वेगळं काहीतरी घेत होते त्यांचं, कारण की एकाच ठिकाणी दोघांनी बिझी राहिलं तर मग खूप टाईम पण वेस्ट होईल.
म्हणून त्यांना म्हणले तुम्हाला काय, कारण की एक लिस्ट होती, लिस्ट मी त्यांच्याकडे करून दिलेली. म्हणले हे जर लिस्टप्रमाणे तुम्हाला जर भेटलं तर तुम्ही घ्या. तर इथे मी ॲक्युप्रेशर स्लीपर आईंसाठी बघत होते, पण आईंच्या मापाची मला भेटलीच नाही. हे म्हणले की आईंना घेऊ, तर मी 2-3 म्हणजे प्रकार बघितले. तर प्रॉब्लेम काय माहिती आहे का, आईंना घरी स्लीपर म्हणा काही म्हणा यूज करायला बिलकुल पण आवडत नाही आणि इवन मला देखील आवडत नाही बिलकुल पण. काही लोकांना काही प्रॉब्लेम असतो वाताचा वगैरे तर यूज करतात, पण मला जर तुम्ही स्पेशली विचाराल तर मला बिलकुल आवडत नाही. आपण किचनमध्ये जाणार वगैरे मला बिलकुल आवडत नाही ती गोष्ट. ते इथे मी भाऊंना बघत होते, पण भाऊंच्या मापाची मला भेटली नाही. भाऊ म्हणजे माझे सासरे, तर त्यांची मला ही आवडली, खूप छान होती आणि दिसायला लुकिंग पण खूप, तिचं लुक पण छान होतं, कारण की असं सँडल टाईप वाटत होती आणि खूप छान घट्ट बसत होती. पण भाऊंच्या मापाची भेटली नाही, कारण की भाऊंना काहीतरी 10 माप लागतो, मला असं वाटतं 10 नंबर लागतो, पण 10 नंबरची एकही देखील नव्हती, कोणत्याच पॅटर्नमध्ये नव्हती. तर हे म्हणले की डीमार्ट आहे, उगाच भाऊ आता गावी आहेत, 7 दिवसात नाही चेंज केलं तर परत ते चेंज नाही करू शकत. तर इथे आहे मकर संक्रांतीची तयारी, म्हणजे हळदी कुंकाची. हे बघा, हे जे असतात ना ठशाच्या प्लेटी, तशाच मला वाट्या पाहिजे होत्या, पण ह्या हळदी कुंकाचं असल्यामुळे थोडंसं ह्या म्हणजे साध्या असतात. तर मला सोफ्यावरती कवर घ्यायची होती. तर तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की मी असं नाही का थोडंसं ऑफ व्हाईट किंवा थोडे क्रीम कलर घेतलं, कारण की लहान मुलं असल्यामुळे पोरं कसंही पाय घेऊन वरती चढतात, तर म्हणून मी तसं घेतलेलं. पण ते डेली वेअरसाठी घेतलेलं मी आणि त्यांची क्वालिटी पण खूप छान आहे, खूप कॉस्टली गेलं मला ते. पण हे मला कधीतरी असं हळदी कुंकू असेल किंवा काही बड्डे असेल किंवा काही घरामध्ये कोणतंही फंक्शन असेल टाकण्यासाठी घ्यायचं होतं, तर मी घेतलं. ते दाखवेल तुम्हाला मी नंतर कोणतं घेतलं ते, कोणती डिझाईन घेतली. तर आता मी खालच्या फ्लोअरवर चालली आहे, जिथे आता किराणाचं सगळं भेटतं तिथे मी चालली आहे. म्हणजे हे गेलेत खाली आर्यनला घेऊन, तर मी वरच होते, मला कवर घ्यायची होती म्हणून. आता खालच्या सेक्शनमध्ये जाऊन मला किराणा भरायचा होता, किराणा काय जो लागणार होता तो किराणा घ्यायचा होता, त्याला दाखवते. इथं आर्यन खूप कंटाळलेला, मला म्हणतो मम्मा मला खाली उतरव, खाली उतरव. ह्याला खाली उतरायला प्रॉब्लेम नाही आहे, पण हा इकडे तिकडे धावला, एक तर फर्स्ट टाईम आलेला, तर उगाच म्हणजे प्रॉब्लेम नको म्हणून मी त्याला खाली सोडत नव्हते.
तर इथे मी चॉकलेटच्या सेक्शनमध्ये आले. किराणा आमचा ऑलमोस्ट घेऊन झालेला, कारण की किराणा घेताना शूटिंग करू कसं, वापस ते भरू कसं म्हणून, कारण की दोघं देखील आम्ही सामान एकसाथ घेत होतो म्हणून मी नाही ते शूट केलं. आणि त्यात भरपूर जणं तिथं होते आणि त्यात शूट करणं अलाउड नाही आहे. वरती कसं तरी केलं मी. तर हा चॉकलेट माझा खूप फेवरेट आहे. तर मी एक घेतलं फक्त. आर्यनला जास्त चॉकलेट आवडत नाही, तुम्हाला माहिती असेल श्रुती गावी गेली आहे, तर म्हणून मी एकच घेतलं. तर इथे मी आर्यनला आणि श्रुतीसाठी एक वेगळा डब्बा घेतला. तर ह्याचं इथे नाही का, इथे फक्त म्हणजे हे जे सेक्शन आहे ना इथला, तो एक चॉकलेटचा होता ऑपोजिट साईडला आणि समोरचा होता ना तो पूर्णपणे पेन, पेन्सिल, विविध प्रकारचे कंपास, जे आपल्या आपल्या टायमाला कधीच नव्हतं. भिडे म्हणतो ना हमारे जमाने में, तर असं आपल्या जमान्यात काहीच नव्हतं. सिम्पल काहीतरी वापरा, एक साधी नटराची कंपास आणि तसंच होतं. पण इथे तसं नाही, आता खूप फॅन्सी गाड्याच्या, घोड्यांच्या अजून भरपूर प्रकार आहेत. तर इथे मला कॉफी घ्यायची होती. कॅन्टीनमध्ये हे गेलेले कॉफी घ्यायला, पण मला जी पाहिजे होती ती नाही भेटली आणि इथे देखील मला जी हवी होती ती नाही आहे. तर मी इथे मग त्यापेक्षा मला बेटर नेसकॅफे खूप आवडते. मला ब्रूपेक्षा नेसकॅफे खूप आवडते. ब्रू माहिती नाही मला का, पण नेसकॅफे मला जास्त आवडते. तर म्हणलं की जाऊ दे, मला जी हवी ती नाही, त्यापेक्षा मग नेसकॅफे मी घेतली. आणि हे एवढा सुंदर होतं ना, तुम्हाला सांगते, हातात घेतलं मला भीती वाटली की पडलं तर उगाच नाही का प्रॉब्लेम नको, मी लगेच ठेवून दिली. ते इथे मी नेसकॅफे घेऊन लगेचच निघाले. इथे बिस्किटं घेत होते. बिस्किटं तसं ह्यांनी कॅन्टीनमधनं आणलेले, पप्पा पण कॅन्टीनमध्ये गेले की पप्पा पण घेऊन येतात, पण म्हणून मी जास्त काही नाही घेतला. फक्त एक एक फ्लेवरचा एक एक बिस्किट, म्हणजे एक एक घेतला वेगवेगळा, बाकी जास्त नाही घेतलं मी, कारण की कॅन्टीनमधनं आमच्या आणलेलेच असतात.
तर इथे कोणीतरी ट्रॉली भरलेली सामानाची, त्यातले मी 2 बिस्किट काढून घेतले. आता ते खूप मागच्या साईडला होते, मग तिथे जाऊन काढणार त्यापेक्षा म्हणले इथनंच घ्यावे म्हणून. त्याने देखील बघितलं, मग ते काय बोलले नाही, कदाचित त्यांना वाटलं असेल जाऊ दे आम्ही जाऊन घेऊ तिकडे. तर तसं करू नका तुम्ही, मला निघायचं होतं, लेट झालेलं म्हणून मी घाईघाईत तसं केलं. तर इथे ह्याने नंबर लावलेला, कारण की एक तर गर्दी झाली की खूप. आता इथं आमचं बिलिंग झालं, बिलिंग खूप सामान असल्यामुळं मी इथे शूट नाही करू शकले. तर इथे बिलिंग झाले, आर्यनने स्वतःचं सामान फक्त एका ट्रॉलीमध्ये घेतलं आणि चाललाय निघून. बाकीचं सामान हे बघा, हे कप्स घेतलेत मी, पाहू शकता तुम्ही. मी 2 प्रकारमध्ये घेतले, एक ब्राऊन आणि एक मोरपंखीमध्ये घेतले. तर आता इथे प्रश्न पडला की काय करायचं, तर आम्ही एक तर छोटी गाडी आणलेली, आम्हाला असं वाटलं छोटी गाडीमध्ये मध्ये सामान ठेवून होऊ शकतं, पण सामानाची क्वांटिटी एवढी वाढली की सामान ना मांडीवर म्हणजे जरी बसला आणि मध्ये जर सामान घेतलं तरी नव्हतं जाऊ शकत. तर इथे आम्ही पाणीपुरीचा समोर स्टॉल होता, खूप दिवसात ना पाणीपुरी सगळ्यांचीच फेवरेट असते, तशी माझी खूप फेवरेट आहे. तर इथे आम्ही शेवटी रिक्षा केली आणि मग रिक्षातनं म्हणले जाऊया. तर इथे आजी बसलेली, आर्यनला म्हणले जा आजीला खाऊला पैसे दे. तो एवढा घाबरत होता ना की नको मम्मा आजी मला पकडेल. जास्त काही मदत नाही केली, कारण की आता सध्या कुणाकडं कॅश नसते, तर थोडंफार होतं ते मी मदत केली. आणि हे काही दाखवण्याचा माझा उद्देश नव्हता, फक्त आर्यन घाबरत होता ना म्हणून ते थोडं फनसाठी मी शूट केलं. तर आता झालेलं आहे सामान घेऊन, आता आम्ही चाललो घरी. सामान खूप असल्यामुळे मी आणि आर्यन निघालो डायरेक्टली रिक्षाने.
आणि पप्पा बाहेर आहे आणि पप्पा आमच्या गाडीला सोडू पण नाही शकत. आमचे पप्पा गाडी घेऊन येत आहेत.
तर आता डायरेक्टली घरीच जाऊ, दाखवते मी तुम्हाला. सहसा आम्ही गाडी छोटी आणतो, कारण की गाडीवरती सामान आणायला मे बी बरं पडलं जातं, म्हणून गाडी छोटी आणतो. त्यावेळेस एवढी बॅग झाली की विचारू नका. तर इथे एक अजून एक व्हिडिओ लवकर येणार आहे, प्रँक व्हिडिओ, तर बघू कोण. तर ही माझी कॉलनी आहे, म्हणजे माझं माहेर आहे, हे जे मी दाखवते हे पहा. तर भरपूरदा तुम्ही म्हणजे व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर इथनं आतमध्ये गेलं की माझ्या मम्मीचं घर आहे. तर आता आम्ही घरी चाललो आहे, ऑलमोस्ट आम्ही पोचलोच, कारण की माझ्या मम्मीचं आणि माझं सासर खूपच जवळ आहे. तर लव्ह मॅरेज वगैरे असं काही नाही, तर तुम्ही कमेंट कराल की ताई लव्ह मॅरेज का, तसं काही नाही आहे, अरेंज मॅरेज आहे. फक्त माझे पप्पा आणि माझे सासरे आर्मीत असल्यामुळे ते फ्रेंड होते, त्यामुळं आमची ओळख झालेली. तर आता आपण घरी पोचणार आहे. तर मला हे सांगायचं होतं, प्रँक व्हिडिओ लवकर येणार आहे आणि ते प्रँक व्हिडिओ आता कसला प्रँक आहे, काय प्रँक आहे ते तुम्हाला व्हिडिओ आल्यावर समजेल. तर इथे पाणी आलेलं घाईघाईमध्ये, मी लगेच आल्या आल्या पाणी भरायला घेतलं.
तर इथे किचनच्या विंडोजमध्ये झाडे प्लांट लावलेत मी 2-4. तर त्यांना पण मग मी फ्रेश पाणी, जसं पाणी आमचं एक दिवस ॲड करून येतं ना, त्या प्रकारे मी त्यांना पाणी टाकते. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मला माहिती आहे की तुम्ही भरपूर आता प्रेम देताय, पण